नमस्कार, तुमचं हिप्पो शेततळ्यामध्ये स्वागत आहे. हे आमचं शेततळ्याचं कापड आहे. पाचशे मायक्रॉन, पाच वर्षाची वॉरंटी आहे. जगभरातलं सगळ्यात मोठमोठ्या तळ्यांची कामं करणारा हा एकमेव ब्रँड आहे. पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. अकरा कारखाने आहेत. पंचेचाळीसशे आमचे प्रोडक्ट आहेत. देशाच्या बाहेर आमचे अ, दोन कारखाने आहेत आणि नऊ कारखाने देशामध्ये आहेत. हे आमचे मालक आहेत. Start to end product in house बनतं, त्याच्यामुळे क्वालिटीची हमी घेतो आम्ही. सगळ्या मोठे मोठे ब्रँड बरोबर आमची कामं चालतात, त्याच्यामुळे क्वालिटीला कुठे आम्ही हंड्रेड पर्सेंट प्राधान्य देतो. बारा फुटाचा पन्ना येणार, चोवीस फुटाचे पॅनल तळ्यावर येणार. रॅफेन नावाच्या मशिनरीतून आमचा पेपर बनतो. युव्ही प्रोटेक्शन आहे. कोएक्स टेक्नॉलॉजी वापरून पेपर तयार केलेला आहे. शासकीय अनुदानास पात्र आहे. पाचशे मायक्रॉन पेक्षा जास्त आहे. I S I मानांकित आहे. पाच वर्षाची वॉरंटी असून दहा ते पंधरा वर्षाचं लाईफ आहे पेपराला. हे सगळ्या चाचण्या आहेत I S आयच्या. ह्याच्यात आमचा पेपर पास होऊन तुमच्याकडे येतो. हे टेस्ट रिपोर्ट प्रत्येक शेतकऱ्याला मिळालं जाईल. हे आहेत मोठमोठी तळी, जी भारतात पूर्ण अ, देशभरात आमची जी मोठमोठी तळी आहेत, ऍड्रेस सहित आम्ही दिलेला आहे. सत्तावीस हजार स्क्वेअर मीटर, बत्तीस हजार स्क्वेअर मीटर, चौतीस हजार स्क्वेअर मीटर, बावीस हजार स्क्वेअर मीटर. तर हे सगळं मोठं दाखवण्याचा उद्देश हाच आहे की मोठमोठ्या कंपन्यां म्हणजे सगळ्या कंपन्यांच्या शेततळ्याच्या सॅम्पल घेऊन त्याची त्यांच्या लॅबमध्ये टेस्टिंग होते, मगच ती लोक कापड निवडतात. तर आमचा पेपर हा पूर्ण पॉन्ड लायनर क्षेत्रात सर्वोत्तम ठरलेला आहे, त्यामुळे त्या लोकांनी आमचे तळ्याची निवड केलेली आहे. तर आमचं शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की अजून तुम्ही आमचंच फक्त न बघता अजून चार पाच कंपन्यांचे सॅम्पल बघा आणि मगच शेततळ्याच्या कापडाची निवड करा. पेपर बघा किती लवचिक आहे. लवचिक म्हणजे वर्जिन मटेरियल पासून बनलेला असल्यामुळे तो लवचिक आहे. कुठेही तडा न जाणार. उन्हात असाही राहिला बिन पाण्याचा तरी तडा नाही जाणार. Thank you.